लोकांनी एवढ्या गोळ्या खाल्ल्या त्यांच्या बिचाराच्या किडन्या डॅमेज झाल्या. काही लोक असे आहेत एवढ्या गोळ्या खाल्ल्यात आता हातपाय सरळच होत नाहीत, वाकडेच झाल्यात. अशा घटना आहेत बरं का. केमिकलचे एवढे भयानक रिएक्शन आहेत की माणसाचे हातपाय बरे होत. काही माणसांनी एवढ्या गोळ्या खाल्ल्या, डॉक्टर म्हणतो ह्याच्या बॉडीत कुठलंच औषध काम करत नाही, याला घरी घेऊन जावा. कोणा कोणा माहिती अशा घटना ऐकल्यात आम्ही? आहे. मी एका लेडीजकडे गेलतो, एवढा प्रॉब्लेम होता, डॉक्टर म्हणला हिच्या बॉडीतनं रक्त काढाय नसच सापडत नाही. ऐकलं का तुम्ही कधी बघितलं का नस सापडत नाही? खरं सर होतंय असं? काय घटना घडत असतील? बॉडीत बऱ्याच प्रकारची न्यूट्रिशनची कमतरता, योग्य आहार नाही, योग्य झोप नाही, ह्याच्यामुळे अनेक घटना घडतात. म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, माणसांनी वेळेत उठावं, वेळेत जेवावं आणि वेळेत काय सांगितलं मी? असं म्हटलं जातं, जो माणूस लवकर उठे लवकर झोपे त्याला दीर्घायुष्य. कळलं तुम्हाला? आता आम्ही एवढं सांगतो, लवकर उठा, लवकर जेवा, लवकर झोपा. समजलं तुम्हाला? तर तुम्ही सगळ्यांनी मला ऐकल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद. Wish health wealth happiness. Thank you.